प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Miraj तालुक्यातील लिंगनुर येथे झालेल्या अपघाताची नोंद मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात करण्यात आली असून या प्रकरणी एका विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की 2 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास मंगसुळी ते लिंगनूर रोडवर लिंगनूर या गावातील चौकात संशयित आरोपी नवनाथ बाबासाहेब यमगर, राहणार कोळी, तालुका सांगोला हे त्यांच्या ताब्यातील चारचाकी वाहन क्रमांक MH 45 AX 3157 हे भरधाव वेगाने चालवून सदाशिव बनसोडे हे मोटरसायकल नंबर MH 10 AC 6535 वरून येत असताना त्यांना जोराची धडक देऊन गंभीर जखमी करून निघून गेले. या प्रकरणी प्रतीक बनसोडे यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून या प्रकरणी संशयित आरोपी नवनाथ यमगर यांच्या विरोधात मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करीत आहेत.